हॉटेलचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो डीव्हीआर जप्त केला असं सांगितलं होतं, मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढले?
हो, जप्त केलेलं. त्याचं मी उत्तर ऑलरेडी तुम आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या, त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण चार पाच लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत.
बर बर.
मॅडम, मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे. हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का?
तपासावरती बोलणं योग्य नाही. मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो.
सर, मी तेच म्हणते की तपासावर
मी आपलं
सर, माझे माझे
बोलणं योग्य नाही. हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य. मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे आहेत ते सुद्धा लीडरला दिले जातात,
हा, जयकुमार गोरे कोण? तिसमार खान कोण?
जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
तर या तपास अधिकाऱ्याचे व्हीडीआर सीडीआर सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय आहे ते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे.
जे तिने चार पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलंय की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामधील कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिले.
हम्म
एकोणवीस जूनला जी तिने तक्रार दिली होती ती तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने. बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण एफ आय आर मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झालं.
तुमच्या सगळ्या घरच्या लोकांची तशी जबाब नोंदवूयात. मी ऑलरेडी तुम्हाला दोन तीनदा स्वतःही फोन केला होता, परवाही बोललो होतो, पण तुम्ही
हो, पण आमचं तीच
मान
स्टेटमेंट दिले नाहीत.
मागणी आहे, मागणी तीच
आता तुम्ही म्हणताय
माझं म्हणणं आहे आजही
आहे आमची.
सर जबाब, ऐका ऐका सर,
स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो त्यांचे.
नाही.
तुम्ही पीडितेचे सीडीआर लीक करता, पीडितेचे मग ते कसे गेले?
आम्ही लीक केले नाहीत मॅडम.
मग तुषार दोषींनी केले का? कुणी लीक केले? तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम, तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोषी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याची उत्तर द्यायची.
मान्य, मला मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकते? काय अधिकार आहे तिला? तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी का का त्यांनी असं केलं?
तुषार दोशी इथले एस पी असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं?
तुम्ही स्वतः सोबतच होते त्यावेळेला?
नव्हतं मी ऑटोप्सीला, मला इथे एफ आय आर थांबवण्यासाठी पाठवलं, बसवलेलं होतं.
हा, मग त्या दिवशी तुम्ही इथं थांबले होते एफ I R देण्यासाठी, तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते त्या ठिकाणावरती.
हा, आणि तिकडे होते हो, पण इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि इथे परत आल्यानंतर जे ऍडिशनल एस पी मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झालं नाही म्हणून. आम्ही तेव्हा विचारलंही.
ओके.
हे चार पानी पत्र आहे, ज्या चार पानी पत्रामध्ये तिने तिच्या मृत्यूचं कारण सांगितले. तिने म्हटलं की माझं काही बरं वाईट झालं तर ही ही माणसं आहेत. आपण फक्त बदने आणि बनकरवर चार्जेस लावले, पण आपण डीवायएसपी राहुल धस यांचं अजून काही केलं नाही. आपण अजूनही जायपत्रे आणि पाटील आपल्याकडे ऑन ड्युटी आहेत. आपल्याकडे अजूनही सुनील महाडिकांचं जरी बदली झाली तरी ते ऑन ड्युटी आहेत. अरे ये सरकार हमसे डरती है, अरे ये सरकार हमसे डरती है, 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 ये सरकार हमसे डरती है. अरे ये सरकार हमसे डरती है, अरे ये सरकार हमसे डरती है, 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 ये सरकार हमसे डरती है.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.